तर गाईज, भाऊकडे आलो आहे आम्ही, काही काम होतं त्याचं. तिकीटवर सही करायला जायचं आहे क्षेत्रीय कार्यालयामध्ये. मग इथेच आहे ते. तर मग आम्ही आलो आहे त्याच्याकडे. आता त्याच्याकडे जाऊ, जरा वेळ बसू. 3:30 वाजता अपॉइंटमेंट आहे. तर माझं मॅरेज सर्टिफिकेट झालं आहे, पण त्याचं नाही झालं. सो आता तिकडे चाललो आहे आम्ही. पिलू पण आली आहे. मिस्टर आले होते, पण त्यांच्या ऑफिसच्या कामानिमित्त ते परत बाहेर गेले. तर आता आम्ही जातोय. इथंच आहे सोन्या. थांब, लिफ्ट येते. जाऊन बसली तिकडे. हो ना, त्यांची कामं चालू आहेत जरा. हा मग गाणं चालू आहे.
चल चल.
तर गाईज, मी भाऊकडे आले ना, आता एक्सरसाइज करतेय. तर गाईज, आता आले, जरा बसले. या दोघांचं वर्क फ्रॉम होम चालू आहे, त्याच्यामुळे सध्या ते दोघं कामात आहेत. आता मी तुम्हाला दाखवला, हा हॉल आहे आणि त्या साईडला थोडंसं काम चालू आहे, त्याच्यामुळे तिकडचं नाही घेतलं मी. आणि इकडे ही चालली हिची एक्सरसाइज, पाय दुखतील. तर इकडे वॉशरूम आणि या साईडला आहे किचन. तर तिकडे तुम्हाला मी सांगितलं हॉल आहे. हॉलमध्ये थोडंसं काम चालू आहे फर्निचरचं वगैरे, त्याच्यामुळे तिकडचं मी तुम्हाला दाखवलं नाही. आणि तर
आम्ही चाललोय, तुला यायचं असेल तर ये, नाहीतर मग आम्ही लॉक करतो.
गाईज, तिथे जायचं आहे आम्हाला. तुम्हाला गाडी दिसती येलो, तिथे क्षेत्रीय कार्यालय आहे. तर तिथे आपल्याला मॅरेज सर्टिफिकेटचं काही कामासाठी जायचं आहे. डिस्टन्स आहे. इथं फ्लॅट आहे आणि इथं वडगावचं क्षेत्रीय कार्यालय आहे. तर आपल्याला तिथे जायचं. ते दोघं निघालेत, ते दोघं पण गाडीवर आलेत. चालता चालता गप्पा मारती आहे. तर किती जण असे आहेत की ज्यांचं लग्न खूप वर्ष झालेत आणि आपण मॅरेज सर्टिफिकेट केलेलंच नाही. तर माझ्या लग्नानंतर 5 वर्षानंतर मी मॅरेज सर्टिफिकेट केलं आहे. खरं सांगते मी, त्याआधी नाहीच केलं. आणि माझ्या मागे जी आहे ना ती सगळी माणिकबागेतली खाऊ गल्ली आहे. तर चला, चल चल, पळा पळा तुम्ही पळा, चला.
त्याच्या आजीने अशी मस्त टोपी आणली आहे.
मला काय आता नाही लागणार, उद्या लागणार.
आपण फर्स्ट टाइमच असे सगळे शॉपिंगला चाललोय.
हा, सगळे चाललोय आता आम्ही, सगळे शॉपिंगला चाललोय.
आणि मला व्हिडिओ पाहिजे आम्ही.
लगेच मागचे पी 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 करत राहतात.
गाईज, आपण आता शनिपारला आलेलो आहोत. इथं सेवा सदन सुंदरबाई मराठी ही शाळा जी आहे ती माझी शाळा आहे. म्हणजे मी जिथे शिकलेली आहे, 7वी ते 10वीपर्यंत माझं शिक्षण इथे झालेलं आहे शनिपारला. आणि आता आम्ही सिटीमध्ये आलो आहोत, काही सामान घ्यायचं, काही शॉपिंग करायचे, त्याचा व्लॉग वेगळाही येणार आहे, तो नक्की तुम्ही बघा. आणि चला मग बघूयात. गुड मॉर्निंग गाईज, आज आहे सेकंड डे आणि काल तुम्ही बघितलं आमचं काल काही काम झालेलं नाही आहे मॅरेज सर्टिफिकेटचं. तर भाऊ पुन्हा एकदा मला घ्यायला आलेला आहे आणि मी त्याचबरोबर इकडे टिफिन पण घेतला. मिस्टरांना टिफिन द्यायचा होता. आज मला लेट झाला त्याच्यामुळे त्यांना टिफिन दिला नाही आहे. तर आता हे थांबले होते माणिक बागेत, तर आता त्यांना टिफिन देऊन भाऊ मला इकडे आईकडे आम्ही आलो आहे आणि ही फॉर्म भरती आहे. तर आईचं चाललं आहे जेवण कर, पोळ्या केल्यात मी.
मला पण नाहीतर आणा इकडं हे.
आईने केल्यात पोळ्या आणि आता आम्ही ऑलरेडी जेवून आलोय ना. आई जेव जेव म्हणती.
येते थोड्या वेळाने.
तुम्ही जेवा ना आता, 2:30 वाजले ना. म्हणती जेवा.
हुशार करने वाले रहने देना.
आता म्हणलं जेवायला नको देऊ, कुरड्या पापड दे, कारण आम्ही ऑलरेडी जेवून आलोय. काय म्हणती?
काय नाही बघा, आता जेवायचंय.
मिलने वाले अपन इसे
बघा आमचा चेहरा
कल या फिर परसों.
सकाळपासून पोळ्या चालल्यात.
झालं 1 वाजता.
अरे वा, 11ला करायला घेतलं आणि 1 वाजता झालं पण. आणि नाही पोळ्या केल्या मी, तिळाच्या पोळ्या केल्या.
केलं ग, त्या दिवशी नाही केलं.
तो इतना जरा थोड़ा सा रिसर्च कर.
आई ऐकतच नाही. आईने दिली आमटी आणि भात. नको भजी.
काय करायचं तुम्ही?
अगं जेवू ना, जेवलं नाही ना की मग जेवतो माणूस, पण जेवलेलं असेल तर कसं जेवणार आहे सांगा बरं तुम्ही. तर आता थोडं आमटी आणि भात खाऊ बघते. हां, मस्त छान होतं.
मग अशी बोलव सगळं.
सेकंड डे आणि फायनली आज रजिस्टर मॅरेज सर्टिफिकेटचं काम झालेलं आहे. <coughs> ऊस खाल्ला होता ना तोंड असं. तर गाईज, फायनली आज आम्ही सगळे पुन्हा आता भाऊच्या फ्लॅटवर चाललो, चहा वगैरे घेतो, मग आईकडे जाऊ.
तर गाईज, इथे तिची मोठी मामी तिच्याबरोबर खेळती आहे, जरा वेळ टाईमपास केला आणि इकडे छोटी मामी तिची ती बच्चूला घेऊन खेळवती आहे. सो आता इकडे थोडा टाईम स्पेंड करून आम्ही फॅमिली पुन्हा आईकडे जाऊ, थोडा वेळ बसू आणि मग मी निघणार आहे. तर इकडे बघा ना, शार्विलला एवढी सवय लागली आहे ना, ते टमाटरचं गाणं खूप आवडतं त्याला आणि सस्याचं. तर मामी त्याला खेळवती, त्याची काकू त्याला खेळवतीये आणि इकडे हिची मामी हिला खेळवती, म्हणजे मामी भाचीचं चाललंय खेळणं.
झालं का नाही खेळून? काय?
अरे अरे, इकडं
बरोबर.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बोला.
दे. नाही.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
तुला पण तिळगुळ घे, गोड गोड बोल.
हे घ्या, तिळगुळ घ्या आणि भांडा आमच्या संग.
चारा चारा.
तिने कसं केलंय बघ.
चारा.
मग टाक की, मग काय होतंय त्याला? तिळगुळ घे, गोड गोड.
गाईज, जेवले नाही म्हणून आईने डबा दिला ना. तिकडे तिळगुळ देत आहेत.
ताई, मग मामाकडे जातो, मामा घेतो लगेच.
आता मी केलं, माझं शूटच नाही केलं.
बोला हो बाबा लवकर छान.
हम्म.